नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आमच्या केळीच्या बागेतून कच्ची केळी आणली आणि त्याचे बनवले बिबडे, कसे ते बघूया. एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला. ही थोडी मोठी वाटी आहे आणि याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. नंतर कच्ची केळी आपण सोलून घेणार आहोत. तर ही कच्ची केळी आपल्याला 6 घ्यायची आहेत, म्हणजे एक वाटी साबुदाण्यासाठी आपण 6 केळी सोलून घेत आहोत. यात घालण्यासाठी 1 चमचा जिरं, 2 चमचे मीठ, 1 चमचा तिखट घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. भिजलेला साबुदाणा मिक्सरमधून आपण थोडंसं पाणी घालून फिरवून घेऊया. तर हे पाणी घालताना सुद्धा आपण वाटीनेच मोजून घेत आहोत. तर इथे एक वाटी पाण्यामध्ये पाणी घालून एक वाटी साबुदाणा हा मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि यानंतर जी सोललेली केळी आहे ती केळीसुद्धा तुकडे तुकडे करून आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालून याची पण पेस्ट बनवून घेतली आहे. टोटल आपण 2 वाटी पाणी यासाठी वापरलेलं आहे. पेस्ट केलेला साबुदाणा आणि पेस्ट केलेली केळी हे सर्व आपण मिक्स करत आहोत. आणि जे आपलं मिक्सरचं भांडं जे आहे ते आणि झाकण याला आपण एक वाटी पाण्याने धुवून यामध्ये घालत आहोत. म्हणजे टोटल 3 वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये मी परत 3 वाट्या पाणी घालत आहे आणि हे मिश्रण बरंचसं पातळसर बनवून घेत आहे. आणि आता यामध्ये मीठ आणि तिखट घालायचं आहे. जिरं हे आपण नंतर घालूया. जिऱ्याचा थोडासा कडवट चव असते, त्यामुळे ते हा जो घाटा शिजेल त्याच्यानंतर आपण शेवटी घालूया. आधीच असं नीट मिक्स करून घेतलं म्हणजे यात गाठी होण्याचे काही चान्सेस राहत नाहीत. मीठ जे इथे 1 चमचा दिसत आहे, तर आपल्याला या घाट्यासाठी 2 चमचे मीठ लागलेलं आहे. एवढं मीठ पुरेसं होत नाही. आणि तिखट तर आपण 1-2 चमचे आवडीनुसार घालू शकतो, पण अतिशय तिखट हे बिबडे छान लागत नाहीत. हा केळीचा घाटा तयार होत असताना सारखं ढवळत राहावं, म्हणजे तळाशी लागणार नाही किंवा करपू नये यासाठी सारखं हे ढवळत राहणं गरजेचं आहे. घाट्याचा कलर बदललेला आहे आणि त्यावर बुडबुडेसुद्धा येत आहे. तर आपण कन्सिस्टन्सी बघून घेऊ. थोडीशी कन्सिस्टन्सी ही घट्ट वाटत आहे, तर यासाठी घालण्यासाठी मी 2 वाटी पाणी शेजारी गरम करायला ठेवलेलं आहे. 2 वाट्या पाणी गरम करून यामध्ये घालायचं, म्हणजे टोटल यामध्ये 8 वाट्या पाणी आपण घातलेलं आहे. तेव्हा हा घाटा जरा पातळ होईल आणि आपण याचे पळी पापड घालणार आहोत, त्यामुळे हा आपल्याला थोडासा पातळसरच हवा आहे. यातून असे मोठे मोठे बुडबुडे येतात आणि फटफट असा आवाज येतो, तेव्हा घाटा तयार झाला असे समजावे. 2-3 वेळा हलवून असे बुडबुडे 2-3 वेळा फुटू द्यावेत. त्यानंतर आपला घाटा हा तयार झाला आहे. आणि यानंतर आता सर्वात शेवटी आपण यामध्ये जिरं घालणार आहोत.
आता हे सर्व नीट आपण मिक्स करून घेऊया. गच्चीवर मी पांढरं स्वच्छ धोतर ओलं करून अंथरलेलं आहे आणि त्यावर आता मी पळी पापड घालत आहे. तर 1 वाटी साबुदाणा आणि 6 कच्ची केळी याचे जवळपास 25 एक पापड माझे छोटे छोटे तयार झालेले आहेत. हे सर्व केळीचे बिबडे मी असे तयार करून घेत आहे. आमच्या शेजारच्या बेबीताई यांनीसुद्धा केळीचे बिबडे तयार केले. तर त्यांनी यासाठी 1 किलो साबुदाणा घेतला आणि 2 मोठ्या मोठ्या ज्या केळीच्या फण्या होत्या त्या घेतल्या. त्यांचं थोडंसं जास्त प्रमाणात आहे आणि त्यांनी साबुदाणा मिक्सरमधून बारीक केलेला नाही, अख्खा ठेवलेला आहे. मी साबुदाणा मिक्सरमधून बारीक केलेला होता. त्यांनी धोतर स्वच्छ अंथरलं आणि त्यावर बिबडे थापून त्या असे घालत आहेत. खाटेवर जर बिबडे घातले तर खालून पण हवा लागते आणि वरून सुद्धा, त्यामुळे हे खालून वरून पटकन वाळतात आणि छान होतात. रेग्युलर जे मोठ्या साईजचे आपले बिबडे असतात ज्वारीचे, त्याचप्रमाणे हे बिबडेसुद्धा मोठे मोठे ताईंनी तयार केलेले होते आणि तसे मोठे बिबडे हे विस्तवावर भाजून खाऊ शकतो आपण. छोटे छोटे बिबडे हे तळण्यासाठी आणि मोठे मोठे बिबडे हे भाजून खाण्यासाठी उपयोगात येतात. जाड जाड कपडे चौकोन कापून घेतले आणि ते ताटावर ओले करून अंथरले. त्यावर पाणी घालून त्यावर हे बिबड्यांचं घाट्याचं मिश्रण पसरवायचं आणि जास्त थापायची गरज नाही, लगेचच हे पातळ असल्यामुळे पसरवलं जातं आणि त्यानंतर खाटवर हे बिबडे घालायचे. उपवासासाठी हे बिबडे अतिशय अप्रतिम आहेत आणि चविष्टसुद्धा खूप होतात आणि यामध्ये सर्व व्हिटॅमिन्स आहेत, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सोडियम यामध्ये केळीमध्ये भरपूर असतं. बटाट्याचे पदार्थ खाऊन वजन वाढवण्यापेक्षा केळीचे बिबडे पौष्टिक खाल्लेले अतिशय उत्तम. आणि हे माझे गच्चीवर वाळत घातलेले पळी बिबडे. बघा माझे गच्चीवरचे असे पापड आता दुपारनंतर सुकलेले आहेत. तर याला मी आता उलट करत आहे. उलट केले तरच हे छान सुकतील, नाहीतर खालच्या बाजूनी हे ओले ओले राहतील.
ओले बिबडे कबुतरांनी खराब करू नये म्हणून मी साईडला आरशे ठेवलेले होते.
खाटवरचे जे बिबडे असतात त्यांनासुद्धा उलट करावं लागतं. उलट केल्यानंतर हे दोन्ही बाजूंनी छान वाळतात. छान वाळल्यानंतर यावर उलट बाजूनी पाणी मारायचं आणि भिजले म्हणजे हे सरसर सरसर निघून येतात.
बघा, हे असे पटकन निघून येतात. असे माझे सर्व बिबडे हे काढून झालेले आहेत. एक दोन बिबड्यांवर तर कबुतराचे पाय उमटलेले आहेत. कबुतर गच्चीवर फार त्रास देतात. तर हे आता वाकडे तिकडे झालेले आहेत, त्यामुळे यांची मी गड्डी केली आणि हे थोडंसं दाबून ठेवले आणि यावर वजन ठेवलं थोडंसं. बेबीताईचे बिबडेसुद्धा त्यांनी असे उलट करून ठेवलेले आहेत आणि त्यांनी पाणी घालून सरसर हे सगळे काढून घेतलेले आहेत. आणि खाटवर आता ते पूर्णपणे आता सुकवायला ठेवत आहेत.
खाटवर घातलेले बिबडे किंवा हे वाळवणाचे पदार्थ खालून वरून हवा लागल्यामुळे पटकन सुकतात आणि ऊन तर खूप तापतच असतं. बिबडे करायला आणि हे वाळवण करायला भरपूर वेळ आणि शक्ती खर्च होते आणि या सर्व कामांसाठी मेहनत खूप लागते.
त्यांच्या पण बिबड्यांचा आकार एकदम सपाट नव्हता, थोडंसं वाकडे तिकडे झालेले आहेत. मी बिबडे आता पसरवून ठेवत आहे आणि सुकवून घेत आहे. आणि आपले बिबडे आता छान वाळल्यानंतर बघा असे एका टोपलीत मी घेतलेले आहेत आणि मी आता हे तळून दाखवते. तर ज्यावर साबुदाणा दिसतो ते बेबीताईंचे दोन बिबडे आहेत आणि आपले जे आहे ते इव्हन आहेत. जे साबुदाणा बारीक मिक्सरमध्ये केलेला होता ते जास्त सॉफ्ट लागतात. मंडळी, तुम्हीसुद्धा करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.